नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर बृहमुंबई महानगरपालिकेमध्ये जी काही कार्यकारी सहाय्यक या पदासाठी परीक्षा वगैरे झाल्या होत्या डिसेंबरमध्ये, तर त्यांचा जो काही आहे तो निकाल आजच्या तारखेमध्ये लागलेला आहे. म्हणजे एक गुणांची जी काही यादी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ती यादी जी आहे ती टेलिग्रामला अवेलेबल आहे किंवा ती यादी खाली लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करूनसुद्धा पाहू शकता. तर जे काही आहे ते बॅच वाईज ते टेबल वगैरे, ते स्टँडर्ड जे काही मेथड वगैरे आहे त्या पद्धतीनं मार्क्स वगैरे दिलेले आहेत. सो जी मेरिट लिस्ट आहे ती या ठिकाणी पाहू शकता, खूप मोठी आहे, जवळपास एक गुणांची लिस्ट आहे बरं, फायनल मेरिट लिस्ट वगैरे नाही आहे. सो तुमचं नाव आणि तुम्हाला किती वगैरे स्कोर आला आहे आणि नॉर्मलायझेशन नंतरसुद्धा तुमचे गुण ॲक्च्युअलमध्ये किती झालेले आहेत हे व्यवस्थित पाहून घ्या. दिलेलं आहे खूप मोठ्या प्रमाणात, ही खूप मोठी PDF आहे. सो सगळ्यांनी नावं वगैरे रिसर्च वगैरे करून पाहून घ्या, गुण वगैरे असतील तर. सो आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्याही परीक्षेला अप्लाय वगैरे केलं असेल तर नोट्स वगैरे हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा, आहेत माझ्याकडे सगळ्या नोट्स. तर हीच होती महत्त्वाची अपडेट. शेअर करा ज्यांनी कोणी फॉर्म वगैरे भरला असेल तर. धन्यवाद.